सोडा. चल रे, चल रे, चल रे, चल रे, आपण जेवू रे, चल रे. चल चल चल. तू ये आता, तू ये. चल ये.
आराम रे बाबा,
आता थकले, लय मस्त गेली.
नाही थकले ते आता.
बाबू, तू थकली का? बाबू, तू थकली का? बाबू, थकली का? हो का?
नमस्कार मंडळी, मी आज वाटाण्यांच्या शेंगांच्या कचोऱ्या बनवत आहे. आमच्या इथं मामाजींची तब्येत बरी नाही आहे, त्यांना वाटाण्याच्या शेंगा खूप आवडतात, म्हणून त्यांच्यासाठी आज वाटाण्याच्या शेंगांच्या कचोऱ्या बनवण्याचा विचार केलेला आहे. तर त्यासाठी मी इथे 1 किलो वाटाण्याच्या शेंगांचे दाणे काढून घेतले. सोबतच kachori बनवण्यासाठी आपल्याला थोडंफार लसण, शोप आणि धणे, सोबतच मिरच्या हे लागणार आहे. ते सर्व साहित्य मी इथं काढून घेतलेले आहे. चला तर मग सर्वात आधी आपण ज्या वाटाण्याच्या शेंगांचे दाणे काढले ते दाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता वाटाण्यांचा सीझन संपतच आलेला आहे, त्यामुळे आता हे जे सर्व दाणे आहे ते सर्व तरटच दाणे आहे, त्यामुळे आपल्याला हे दाणे थोडेसे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आणि यांना भाजताना काय होतं की यांना पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला सारखं यांना परतत राहायचं आहे. आणि थोडं थंड झाल्यानंतर ते आपल्याला मिक्सरमधून बारीक काढायचे आहेत, नाहीतर काय होतं पूर्ण याचा एकदम ओलसर असा गोळा तयार होऊन जातो. त्यासाठी आपण याला छान असा आता आधी भाजून घ्यायचं. तर आपण बघू शकतात भाजताना त्याला पाणी सुटल्यासारखं होते, पूर्ण याला घाम येतो. तर आता हे दाणे असे सुद्धा छान लागतात, पण जर आपण तसेच काढले थोडा आता दाणे थोडे तरट झाले त्यामुळे करसटपणा येतो, म्हणून आपण भाजून घ्यायचे. भाजून झाल्यानंतरच याच्या आपण कचोऱ्या बनवणार आहोत. तर हे बघा, मी इथं सर्व जे दाणे होते ते भाजून घेतले आणि एका प्लेटमध्ये साईडला थंड होण्यासाठी ठेवून दिले. आता आपण जे बाकीचे साहित्य काढलेलं होतं जसं की धने आणि शोप वगैरे ते सुद्धा आपण भाजून घ्यायचं आहे.
आणि ते आता धने, शोप आणि मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या आणि ते सर्व सर्व साहित्य आपल्याला आता मिक्सरमधून बारीक करायचं आहे. मी इथं हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. जर आपल्याला आवडत नसेल तर आपण लाल मिरची किंवा लाल तिखट जे असतं त्याचासुद्धा वापर इथं करू शकतात. हिरव्या मिरचीवर थोडंसं तेल टाकून तिला छान अशी भाजून घ्यायची. जर आपण थोडी कच्चीच ठेवली मिरची तर त्याला तिखटपणा जास्त येतो, त्यासाठी मिरची छानच भाजून द्यायची. हे बघा, असं छान दाबून दाबून मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे व्यवस्थितपणे. मिरच्या भाजून झाल्या की मिरच्या, कोथिंबीर, लसण, जिरे, धने आणि शेव हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे हे सर्व साहित्य मी छान असं मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. एकदमही बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर असलं तरी चालतं. नंतर आपले जे दाणे होते ते सुद्धा इथं थंड झालेले आहेत. ते दाणे देखील मी आता मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत. तर हे दाणे सुद्धा आपल्याला थोडेसे जाडसरच काढायचे आहे, एकदम बारीक करायचे नाही आहेत. हे सर्व आता मिक्सरमधून काढून झालेलं आहे. तर आता आपण याला फोडणी देऊयात. त्यासाठी काय करायचं, थोडंसं तेल घेतलेलं आहे मी. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडली, आपण कढीपत्त्याचाही उपयोग करू शकता. इथं कढीपत्ता वगैरे नव्हता म्हणून फक्त मोहरीच इथं वापरलेली आहे. छान मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण जो मसाला काढलेला होता तो मसाला यामध्ये टाकून द्यायचा आहे. सर्व मसाला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. आधी तर आपण भाजलाच होता, पण तरीसुद्धा परत छान असा तेलामध्ये त्याला भाजून घ्यायचा. मसाला छान भाजून झाला की त्यानंतर आपण जे धान्यांचं बारीक केलेलं होतं ते सुद्धा सारण आपण यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थितपणे छान असं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित भाजून झालं की सर्वात शेवटी आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. मीठ टाकून सुद्धा आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्यानंतर आपण आता यामध्ये थोडंसं पाण्याचा शिपका मारायचा आहे. तर मी इथं काय केलं, ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते साहित्य काढलं त्यामध्येच थोडंसं पाणी मिक्स करून घेतलं, हलवून घेतलं आणि त्यामध्ये टाकून दिलेलं आहे, जेणेकरून जे मिक्सरच्या भांड्याला काही लागलेलं असेल साहित्य निघून जातं आणि आपलं जे सारण आहे ते सुद्धा कोरडं होत नाही, ते सुद्धा थोडंफार ओलसर राहतं. म्हणजे आपण जेव्हा kachori बनवतो तेव्हा ते सारण बाहेर पडत नाही, त्यासाठी आपण थोडंफार पाणी त्यामध्ये शिपका मारायला पाहिजे. चला तर आता सारण व्यवस्थित रेडी झालेलं आहे. गॅस बंद केला आणि सारण थंड व्हायला ठेवून दिलं. सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण मैदा मळून घेऊयात. तर इथं मी पावभर मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, सोबतच गरम तेल आणि गरम पाण्यानेच आता मी ही जे पीठ आहे ते मळून घेणार आहे. तर हे सर्व तेल, मीठ वगैरे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं. नंतर थोडंफार गरम पाणी घेतलं आणि त्यानेच मी ही जी पूर्ण मैदा आहे तो छान असा मळून घेतलेला आहे. पूर्ण मैदा मळून झाल्यानंतर त्याला 5-10 मिनिटं तसंच ठेवून द्यायचं. त्यानंतर आपल्याला त्याच्या छान अशा पाऱ्या बनवायच्या आणि त्यामध्ये आपलं जे सारण आपण बनवलेलं आहे ते त्यामध्ये भरायचं आणि छान अशा पुऱ्या जास्त जाड नाही जास्त बारीक नाही अशा लाटायच्या आणि आपल्याला ह्या आता तळून घ्यायच्या आहेत. तर आपण बघू शकतात किती छान अशा, एकदम जर आपण जाड ठेवलं ना तर ते पुरी जाड होते आणि जे आपल्या कचोऱ्या आहेत त्या कडकसुद्धा होतात. तर एकदमच नॉर्मल म्हणजे जास्त जाड पण नाही जास्त बारीक पण नाही अशा आपल्या ह्या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. आणि हे आपण बघू शकतात किती छान अशा आपल्या कचोऱ्या तयार होतात आणि फुगतात सुद्धा खूप छान. इथे आपण कणकेचा म्हणजे गव्हाच्या पिठाचा देखील वापर करू शकतात, पण गव्हाच्या पिठाच्या ज्या पुऱ्या किंवा कचोऱ्या आपण बनवतो ना त्या जेव्हा आपण बनवतो तेव्हा थोडंफार कडक वाटतात, फुगतात, पण नंतर त्यांना नरम होऊन जातात. त्यासाठी आपण जर मैद्याच्या बनवल्या तर त्या कडकसुद्धा राहतात, म्हणजे फुगलेल्यासुद्धा राहतात आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात. पण शचीसाठी मी इथं कणकेच्याच ज्या कचोऱ्या आहेत त्या बनवलेल्या आहेत. बाकी आमच्या सर्वांसाठी हे मी मैद्याच्या कचोऱ्या बनवल्या आहेत. आपण बघू शकता एकदम छान अशा ह्या कचोऱ्या झालेल्या आहेत. तर छान छान अशा गरमागरमच कचोऱ्या मी इथं काढत गेली आणि सोबतच सर्वांना इकडे तळणं सुरू ठेवलं आणि इकडे देणंसुद्धा सुरू ठेवलं. तर सर्वांनी सकाळी सकाळी मस्त छान अशा कचोऱ्यांचा नाश्ता केला. गरमागरम kachori खायची मजाच काही वेगळी असते. त्यासाठी मी हमेशाच तेच करते, इकडे तळणं चालू ठेवते आणि इकडे सर्वांना सर्व करणं चालू ठेवत असते. त्यामुळे एक kachori खायच्या ठिकाणी तर दोन दोन तीन तीन कचोऱ्या खाल्ल्या जातात. हे बघा, तर माझ्या सर्व कचोऱ्या तळून झालेल्या आहेत आणि सर्वांचा नाश्ता देखील झालेला आहे. नाश्ता वगैरे झाला आणि आता शचीचे बाबा निघाले आहेत ऑफिसला जायला. तर तेवढ्यात आता शची आतूला फोन करत आहेत आणि आतूशी गप्पा गोष्टी चालू आहेत शचीच्या.
आतू काय म्हणते?
ये गुड्डीची आई.
गुड्डीची आई म्हण नाही, आई म्हणाच्या.
मनी म्हणाली, मनी मनी म्हणाली, मनी मनी ना.
म्हणे.
मी कोणाची आई आहे? मंगेशची आई आहे मी. मंगेशची आई आहे.
गुड्डीची आई. बाबा
बापूची झाली काय आता? बाबाचा चष्मा तुटते बाळा.
बाबाचा चष्मा टाकशील मोडून.
तुटते तुटते बाळा, तो तुटते, तसं दाबू नये मग.
चष्मा जवळ ठेवा.
गुड्डी बाबूची आहे का?
हा हा चष्मा घे तू, तो दे. हा हा दे हा घे माझ्या डोळ्याचा. हा देऊन देऊ.
हे हे बघ. आतू काय म्हणते? आतूला विचार बरं. बाबूची नाही आहे, बाबूला चष्माच नाही आहे. नाही, बाबाचा आहे तो. ते आईचा आहे. मग तू आतूला आतूच आहे. आईला आहेच नाही चष्मा. ते आईला आहे.
आतू सोबत बोल, आतू सोबत.
आतूला विचार, तुला चष्मा आहे का म्हणा. विचार. आतू, तू नाही, आतू चष्मा आहे का म्हणा तुला? तुझ्या आईच्या.
तू चांचाच्या थांबेलच आहे मी, थांबेल आहे मी.
थांब ना ग, तू मधात नको बोलू ना. हा बोल आतू सोबत. आतू, आतू,
काय ते? नाही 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 नाही.
आतू, आतू भांग करू नये म्हणा. सांगा तुला.
बापा रे. हो.
वरण भात.
हा.
आतून सांग काय जेवली?
वरण भात. वरण भात जेवले म्हणा तू. तू काय?
आतूसोबत छान गप्पा गोष्टी झाल्यानंतर शची झोपी गेली. त्यानंतर दुपारचे माझे कामं वगैरे आवरून झाले. चला तर आता संध्याकाळची वेळ झालीत आणि परत ते संध्याकाळचं स्वयंपाकाचं रुटीन सुरू झालं. तर आज मी स्वयंपाकामध्ये छान असं वांग्याचं भरीत बनवत आहे. तर वांग्याचं भरीत आणि पुरी असा बेत बनवायचा माझा विचार होता, पण सकाळीच कचोऱ्या वगैरे खाल्ल्या आणि जास्त तेलकट तेलकट होतं, त्यात तब्येती बऱ्या नाही आहे. कचोऱ्या झाल्या कारणानं मी तो बेत कॅन्सल केला आणि वांग्याचं भरीत आणि पोळी असंच बनवायचा विचार आता सुरू आहे. आधी आता वांग्याचं भरीत छान असं गरमागरम बनवून घेतलं. गरमागरम वांग्याचं भरीत तयार झालं. सोबतच दूधवाल्या काकू आल्या होत्या, तर दूध घेतलं, दूधसुद्धा तापवून घेतलं, कारण शचीला आणि मामाजींना आता जेवण कमी करतात ते, कारण तब्येत बरी नाही तर सर्वात जास्त त्यांचा जेवणावरच लोड येतो. जेव्हा पण त्यांची तब्येत बरी नसते ते जेवणच खूप कमी करतात. आज सकाळी कचोऱ्या बनवल्या, असं वाटलं खातील, पण काही नाही, फक्त 2 कचोऱ्या खाल्ल्या आणि बस, आणि जेवणसुद्धा केलं नाही. त्यामुळे त्यांना आता रात्रीचं दूध द्यायचा विचार केलेला आहे. ते पण पूर्ण सर्वजण बोलतात त्यांना खूप, तेव्हा कुठं ते दूध घेतात आणि ते पण थोडंसं घेतलं की नाही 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 कंटाळा आला कंटाळा आला असं सुरू असेल. तुमच्याशी बोलता बोलता माझं वांग्याचं भरीत झालं. आता बनवते कढी. तर इथं मी छान अशी चिंचेची कढी बनवत आहे. तर चिंचेची कढी हे आत्यांना खूप आवडते, त्यासाठी त्या बोलल्या की कोरडं कोरडं भरीत आणि पोळ्या खाण्यापेक्षा छान अशी चिंचेची कढी बनव, म्हणून आता छान अशी मी चिंचेची कढी इथं बनवलेली आहे. बघा, आपण बघू शकता दिसायला किती छान दिसते. दिसायला एवढी छान दिसते तिथे तेवढीच चवीलाही ही कढी छान लागते. त्यासाठी जेव्हा आपण असं कोरडं आपण काही बनवली भाजी वगैरे तर हे कढी बनवून नक्की खायला पाहिजे, खूपच चविष्ट लागते. आत्यांना तर माझ्या हातचीच कढी खूपच आवडते. त्या हमेशा म्हणतात की मी हमेशा बनवते ही कढी, पण माझ्या हाताला तशी चवच येत नाही जशी तू बनवते. म्हणून मी आल्या परत म्हणजे जेव्हा पण त्यांना खावंसं वाटलं मला हमेशा सांगतात त्या की माझ्यासाठी कढी बनव. तर उपवासाला वगैरे सुद्धा आणि अशीसुद्धा मी ही कढी बनवत असते. तर चला आता माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, जेवणसुद्धा आमचे झालेत आणि आता आम्ही शचीसोबत छान असं टाईम स्पेंड करत आहे. कारण ती काय करते की तिला जर एकटं सोडून दिलं तर मामाजींना त्रास द्यायची आणि मामाजींना गोळ्यांमुळे त्यांच्यामुळे गुंगी आलेली आणि ते खूप थकलेल्यासारखे झाले आहेत, म्हणून त्यांना आराम करू देते. आणि आम्ही दोघी मायलेकी आता बेडरूममध्ये छान असे बॉल खेळत आहोत. मुलांसोबत जर आपण खेळलं तर ते सुद्धा खेळतात, नाहीतर काय होतं की येऊन जाऊन एकच असतात. आमच्या इथं मोबाईल, TV या दोघं गोष्टी आहेत अवेलेबल, त्यामुळे तिचं काय होतं जेव्हा पण कोणी खेळणारं नसलं तर एक तर मोबाईल लावून द्या, एक तर मग TV द्या, सुरू होऊन जातं. आई मला माऊ पाहिजे, म्याऊ पाहिजे, म्याऊ पाहिजे, असंच तिचं सुरू असतं. एक तर मोबाईलवर म्याऊ लावून द्या, एक तर मग TVवर लावून द्या, हे तिचं चालू असतं. त्याचमुळे तिच्यासोबत जेवढं जमेल तेवढा, जेव्हा मला टाईम भेटला तेवढा आम्ही तिच्यासोबत खेळण्याचा प्रयत्न करतो. मी फ्री असली तर मी खेळते, एक तर मग आत्या मामाजी फ्री असले ते तिच्यासोबत खेळत असतात, जेणेकरून तिला खेळण्याची सुद्धा आवड निर्माण होते. TVपासून आणि मोबाईलपासून सुद्धा ती दूर लांब राहते. चला तर आता आमचं छान असं खेळणं चालू आहे. खेळणं खेळता खेळता बाई छान अशी आता दमलेली सुद्धा आहे. आता रेंगाळणं सुरू झालेलं आहे. आता झोपसुद्धा आम्हाला घेरून घेत आहे. तर झोप येत आहे म्हणून आता आईची लाडी गोडी लावणं सुरू आहे. आईचा चांगलाच लाड आता शची करत आहे. तर चला मंडळी, आमचा video इथं संपवते आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक कमेंट करा. सोबतच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये खूप सारा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया. Bye bye.